तर बघा किती एकदम झटपट आपला मस्तपैकी एक वाटी तांदळापासून नाश्ता तयार झाला आहे. पटकन होतो, जास्त साहित्य पण लागत नाही आणि तेवढा तो चवीला सुद्धा छान लागतो आणि मुलांना सुद्धा नक्कीच आवडेल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आपण मुलांना सारखं सारखं चपाती आणि भाजीच देतो कारण ते सोपं पडतं, पण काय होतं कधी कधी सारखं एकसारखं खाऊन मुलं कंटाळतात. तर आज आपण तांदळापासून बनवलेला एक पदार्थ बघणार आहोत. एकदम सोपा आहे, साहित्य सुद्धा कमी लागतं आणि झटपट होणार आहे. चला तर बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. तर इथे मी या वाटीने एक वाटी तांदूळ घेतले आहेत आणि याला दोन तीन वेळा स्वच्छ धुवून त्याला भिजत घातलं आहे. तुम्हाला जर सकाळी डब्यासाठी द्यायला बनवायचं असेल तर तुम्ही रात्रीही तांदूळ भिजत घालून ठेवू शकता. चांगले फुगले पाहिजेत तांदूळ. तर आता हे चांगले फुगलेले आहेत, याला आता मिक्सरला बारीक करून घेऊया, पण त्यातलं पाणी पहिलं काढून घेऊया. आता पाणी काढून घेतलंय. आता यातले तांदूळ यामध्ये घालूया. पहिले अर्धे तांदूळ मी घालणार आहे आणि ज्या वाटीने मी तांदूळ घेतले आहेत त्याच वाटीने दही घेतलं आहे. एक वाटी दही आणि एक वाटी तांदूळ. तर आता यामध्ये मी हे अर्ध दही घालते आणि आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे बघा एकदम बारीक वाटून घ्यायचं आणि हे तांदूळ वाटताना त्यामध्ये पाणी नाही घालायचं, फक्त दही आणि तांदूळ एवढंच वाटायचं आहे. आता हे राहिलेले तांदूळ आणि दही परत एकदा फिरवून घेऊया. तर आता हे एकदम बारीक वाटून झालेलं आहे. हे बघा एकदम बारीक पेस्ट बनली आहे. तर त्यामध्ये आता हे मी पाव वाटी रवा घालणार आहे, अंदाजे पाच चमचे एवढा मी रवा घेतलेला आहे. जाड असेल तर बारीक करून घ्यायचा, बारीक असेल तर तसाच घालायचा. रवा घातल्यानंतर चांगलं असं मिक्स करून फेटून घ्यायचं. याला आता पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवून देऊया. पंधरा मिनिटं होईपर्यंत आपण त्याबरोबर खाण्यासाठी चटणी वाटूया. तर त्यासाठी काय काय घेतलं आहे ते बघूया. अर्धी वाटी खोबरं, तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी चिंच, तुम्ही चिंचेऐवजी लिंबू वापरलं तरीही चालेल, एक इंच आलं, थोडी पुदिन्याची पानं, थोडी ओली कोथिंबीर आणि ही घेतली आहे पाव वाटी चण्याची डाळ. ही भाजकी चण्याची डाळ ज्याला आपण डाळवं म्हणतो ती आहे. याने चटणी चांगली लागते, चविष्ट. चवीला मीठ, एक चमचा साखर. तर आता ही चटणी आपण बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी घालूया.
आता मला ही चटणी अजून थोडीशी पातळ हवी आहे. हे आता मी भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि यामध्ये ओतलंय, म्हणजे ते आता चटणी बरोबर आपल्याला हवी तेवढी पातळ करून घ्यायची आणि चांगली ही मिक्स करायची. चटणी बनवून झाली आहे. तर आता त्यावर देऊया तडका. तर त्यासाठी इथे मी फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घातलंय. तर तेल तापलंय, गॅस बंद करूया. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, लाल मिरच्यांचे तुकडे आणि हा कढीपत्ता. चटणी तयार झाली. तर चटणी आपली बनवून झालेली आहे. आता उकळण्यासाठी इथे मी हे टोपामध्ये पाणी घेतलंय आणि गॅसवर आता आपण याला उकळत ठेवूया. टोप काळा होऊ नये आतून म्हणून मी त्यामध्ये लिंबू टाकलंय. याला आता चांगली उकळी येऊ दे, तोपर्यंत काय करायचं ते बघूया. तर आता मी ते उकडण्यासाठी इथे चाळण वापरणार आहे. आपली तांदूळ चाळायची चाळण असते ती घेणार आहे. तुमच्याकडे जर ढोकळा बनवायचं ताट असेल ते घेतलं तरी चालेल किंवा साधं ताट घेतलं तरीही चालेल, पण मी आज यावर उकडणार आहे, कारण याच्यावर ठेवलं ना उकडत की वाफ चांगली लागते आणि चांगलं उकडलं जाते. तर त्यासाठी मी काय करणार आहे, तर उकडण्यासाठी मी हा ऑडीचा इकोबेक पेपर वापरणार आहे. यामुळे काय होतं, ताटाला किंवा चाळणीला तेल लावायची गरज नाही आणि आपल्याला काढायला सोपं जातं. तुम्हाला हा पेपर घ्यायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, तुम्ही तिथे जाऊन बघून घेऊ शकता. हा पेपर तुम्हाला ॲमेझॉनवर किंवा डीमार्टवर कुठेही मिळू शकतो. जर आपल्याला जेवढा पेपर हवा आहे तेवढा इथे कट करून घ्यायचा. तर इथे आता मी हा गोल कट करून घेते आणि ते असा ठेवून घ्यायचा. तर याला आता पंधरा मिनिटं झाली आहे. तर याला अजून पौष्टिक बनवण्यासाठी त्यामध्ये मी घालणार आहे थोडेसे वाटाणे. वाटाणे म्हणजे ओले मटार आहे, थोडं गाजर, अगदी दोन दोन चमचे, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं किसून घेतलं आहे. हे सर्व मिक्स करूया. तर इकडे फोडणीसाठी मी तेल तापायला ठेवलंय. तेल तापलंय, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडी कढीपत्त्याची पानं, आता मिक्स करून घेऊया. चवीला मीठ. तर आता पीठ चांगलं फुगून येण्यासाठी त्यामध्ये मी हा घालणार आहे इनो. इनोचं एक पाकिट, थोडंसं त्यावर पाणी टाकूया. इनो घातल्यावर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि हे मिश्रण आता यावर ओतूया. आणि त्यावर मी हे ठेवलेले गाजर आणि शोसाठी घालूया. इकडे पाण्याला उकळी आली आहे, हे बघा. हे असं यावर आता झाकण ठेवूया आणि फुल गॅसवर याला पंधरा मिनिटं चांगली वाफ काढून घेऊया आणि पंधरा मिनिटानंतर बघूया. तर पंधरा मिनिटं झाली आहेत, उघडून बघूया. तर हे बघा, आपला हा ढोकळा उकडलाय. त्यामध्ये सुरी घालून बघायची, सुरीला चिकटत नाहीये, म्हणजे हा तयार झालाय. याला आता थंड होऊ दे. थंड झाल्यानंतर आपण कट करूया त्याला. तर आता आपलं हे थंड झालेलं आहे, हे बघा. तर आता याला काढून घेऊया. काढण्याआधी कडेने असं सोडवून घ्यायचं, म्हणजे ते पटकन निघतं. किती मस्त झालंय बघा. आणि कागद घातल्यामुळे आपण सहज असं हे काढू शकतो. आणि याला आता कट करूया. तुम्ही मुलांना डब्याला बनवून देऊ शकता. रात्री तांदूळ भिजत घातले आणि सकाळी मिक्सरला लावून एकदम फटाफट होणारा असा हा पदार्थ आहे. तर बघा किती मस्त झालाय, कसली जाळी पडली आहे, एकदम मस्त आणि एकदम असा स्पॉन्जी झालाय. आणि त्यामध्ये गाजर वाटाणे घातल्यामुळे ते अजूनच दिसायला भारी दिसतंय. मुलांना हे नक्कीच आवडेल आणि खायला सुद्धा तेवढंच छान लागतं. जर तुम्ही हा पदार्थ कुकरच्या डब्यामध्ये बनवायला गेलात तरी हा पदार्थ होऊ शकतो, पण तो असा खेचल्यासारखा होतो, जाळी पडत नाही. म्हणून मी ह्या चाळणीवर केलाय. चाळणीवर केल्यामुळे चांगला रुंद झाल्यामुळे लवकर पण होतो आणि त्याला जाळी सुद्धा चांगली पडते आणि चांगला एकदम असा स्पॉन्जी होतो. तुम्ही नक्की असा बनवून बघा आणि लागतो पण चांगला. परत आपल्या एक जाग्यावर येऊन थांबतो. सजावटीसाठी वरून अशी कोथिंबीर घालायची, म्हणजे अजून दिसायला भारी दिसतो. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.